नमस्कार. आज आपण इथे नगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील लोणी श्री किरणजी विखे साहेब यांच्या प्लॉटवरती उभे आहोत आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये द्राक्ष, ऊस हे पीक घेत असताना सुद्धा प्रवीण एक खोड तंत्रज्ञान या तंत्रज्ञानाचा वापर करून प्रवीण एक खोड पद्धतीने डाळिंब लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याच भाषेतून त्यांना प्रश्न उत्तराच्या माध्यमातून पुढे जाऊया. साहेब, तुम्ही या रोपांची लागवड कधी केली, रोपं कुठून आणली आणि ह्या बागेचं आज वय काय आहे?
ह्या रोपांची लागवड ही जून महिन्यात केलेली 2023मध्ये.
जोरात.
रोपं हे माने साहेबांकडनं आणलेले आहेत. रोपं हे माने साहेबांकडनं आणलेले आहेत आणि रोपांची क्वालिटी खूप सुंदर आहे. पुढचं.
हां, साधारणपणे तुम्ही रोप लागवड करून आज रोजी किती दिवस झालेले आहेत?
आज हा प्लॉट 14 महिन्याचा तयार झालेला आहे.
14 महिन्याचं झालेलं आहे.
हो, हो.
याची पानगळ केव्हा केली तुम्ही?
ही पानगळ मे महिन्यामध्ये केली.
म्हणजे रोप लागवड केल्यापासून किती महिन्यात पानगळ केली?
ती 11 महिन्यात.
11 महिन्यात पानगळी केली.
हो.
आत्ता या बागेचं वय पानगळीनंतर 75 दिवस प्लस मायनस आहे.
बरोबर.
बरोबर.
हो.
आज रोजी या झाडावरती किमान 40 फळापासून 70-80 फळं दिसत आहेत.
हो, 70 ते 80 फळापर्यंत फळ आहे.
या बाबतीत तुम्ही काय सांगाल की तुम्हाला पानं, फुलं, फळं साधारणपणे या पानगळ केल्यापासून किंवा पानगळ करण्यापूर्वी या झाडाची अवस्था कशी होती?
नाही, पानगळ करण्याच्या अगोदर म्हणजे याला असं स्पेशल आम्ही काही ट्रीटमेंट केलेली नाही आहे. म्हणजे आपलं फर्टिलायझर तर कुठलंच वापरलेलं नाही आहे. त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंटचीही कुठली फवारणी घेतलेली नाही आहे याला. फक्त माल धरण्याच्या अगोदर शेणखत भरलेला आहे याला. अजून मायक्रोन्युट्रिएंटचाही कुठलाच डोस दिलेला नाही याच्यावर.
बरोबर. साधारणपणे जेव्हा रोप लावल्यापासून तुम्हाला या रोपांमध्ये वेगळं वैशिष्ट्य काय दिसलं?
नाही, रोप लावलं, ह्या रोपांची क्वालिटी खूप सुंदर आहे. पानांची साईज, याची ग्रीनरी वगैरे हे सगळं खूप सुंदर आहे.
बर.
रोपांची क्वालिटी चांगलीच आहे.
याच्यामध्ये तुम्ही जमिनीतून कोणत्याही प्रकारे कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा सूत्रकृमीनाशक याचा वापर केलेला आहे का?
नाही, याच्यामध्ये कुठलंही एकही सूत्रकृमी नाही, कीटकनाशक नाही, कुठलंच काही कोणत्याही प्रकारचं दिलेलं नाही आजपर्यंत.
बरं, त्याचं कारण आहे आपण बघतोय की सूत्रकृमी वगैरे याचा कोणताही प्रादुर्भाव ह्याच्यामध्ये दिसत नाही. अख्ख्या प्लॉटमध्ये मला वाटतं किती रोपांचा प्लॉट आहे हा?
2400 रोपांचा प्लॉट आहे.
2400 रोपांच्या प्लॉटमध्ये एकही मर झालेली दिसत नाही.
नाही, कुठंच नाही, मर नाही, काहीच नाही.
कुठेही डांबऱ्या किंवा तत्सम बुरशीजन्य रोगांचा किंवा तेल्याचा कुठलाही प्रादुर्भाव दिसत नाही.
नाही, अजिबातही नाही.
आणि कोणत्याही किडीनं ह्या पद्धतीने हे फळ बाधित झालेलं दिसत नाही.
नाही, अजिबात नाही दिसत.
आपण बघतोय जमिनीच्या बाबतीत तुम्ही जर बघितलं तर प्रचंड भुसभुशीत जमीन आहे ही. म्हणजे एकंदरीत जमिनीमध्ये जी नैसर्गिक तिची रचना आणि जमिनीचं आरोग्य हे जे तयार व्हायला पाहिजे ते खूप सुंदर पद्धतीने तयार झालेलं दिसतंय आणि जमीन भुसभुशीत आहे. याचाच अर्थ इथं पांढऱ्या मुळीच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं, किती जोरात चालू असेल?
पूर्ण पांढरी जमीन सगळं आता पाणी जसं माने साहेबांनी सांगितलं तसं पाण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर ही पांढरी मुळी दिसते आपल्याला, शेणखतामध्ये पूर्ण ती आलेली आहे आणि याच्यावर कुठलंही निमॅटोडचं वगैरे कसलाही प्रादुर्भाव दिसून येत नाही अजिबात या मुळीवरती.
बरोबर आहे. आता सिंगल खोडचं एक वैशिष्ट्य आहे, आपण पाहतोय की सिंगल खोड जसं आपण रोप लावलं तसं आपल्याला हे सरळ सिंगल खोड आपण जमीन लेवलपासून साधारणपणे 8-8.5 फुटापर्यंत, हा 8 फुटी बांबू आहे तुमचा, 8-8.5 फुटापर्यंत झाड आपल्याला वरती गेलेलं दिसतंय.
हो, 8 फुटी बांबू आहे. हो हो हो,
पण सायमल्टेनियसली त्याच्या साईड ब्रांचेस पण चांगल्या पद्धतीने तयार झालेले आहेत.
बरोबर बरोबर,
ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ट्रेनिंग आणि प्रुनिंग ही कन्सेप्ट खूप महत्त्वाची आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला नैसर्गिक घटक ज्याच्यामध्ये सूर्यप्रकाश, मोकळी हवा किंवा प्रामुख्यानं जे स्प्रे आपण देतो ते व्यवस्थितपणे जावेत हा उद्देश आहे.
हो अगदी सर.
ह्याच्या बाबतीत तुम्ही सहमत आहात का?
माने साहेबांनी ही जे कन्सेप्ट विकसित केला आहे हा खूपच छान कन्सेप्ट आहे. त्यांनी सगळा अभ्यास करून मागच्या 12-15 वर्षामध्ये अभ्यास करून हे जे झाड डिझाईन केलंय एक वेगळ्या पद्धतीने, म्हणजे पूर्वी जे झाडाचा घेर असायचा त्याच्यामध्ये जे मायक्रो क्लायमेट जे तयार व्हायचं तो हा बहुखोडामध्ये जो मायक्रो क्लायमेट तयार व्हायचं तो माने साहेबांच्या ह्या कन्सेप्टमध्ये हा पूर्ण प्रॉब्लेम सगळा निघून गेलेला आहे टोटल.
भूखोडामध्ये आता सेटिंग होऊन 70 ते 75 दिवस झालेले आहेत.
हो हो,
तुम्हाला काय वाटतं फळांची साईज किती आहे?
आता बाकीचे जे लोक सांगतात त्याच्यापेक्षा खूप सुंदर आणि चांगली साईज आजच्या 70-75 दिवसामध्ये खूप सुंदर साईज झालेली आहे.
म्हणजे जास्तीत जास्त किती वजनाचं फळ दिसतं?
साधारण 125 ते 150 ग्रॅमपर्यंत फळ दिसू राहिलं 75 ते 80 दिवस.
म्हणजे मॅक्सिमम तुम्हाला 75 दिवसामध्ये 125 ते 150 ग्रॅमचं फळ आहे.
हो हो, त्यांचं फळ दिसू राहिलं.
याचं कारण आहे ते मुख्य काडीला फळ लागणं आणि काड्या तयार करणं हे सिंगल खोडमध्ये हे एक प्रामुख्यानं यशाचं गमक आणि सगळ्यात महत्त्वाची ट्रेनिंग प्रुनिंगचा फायदा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
सगळ्यात मोठा फायदा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला आता एकंदरीत प्लॉटचं वय आहे किती दिवस म्हणाला?
14 महिन्याचं, 14 महिन्याचं
14 महिन्यामध्ये तुम्हाला खर्च किती झाला एकंदरीत?
खूप कमी खर्च झाला आहे. खूप कमी खर्चामध्ये आता याला छाटणी तर घेतलेलीच नाहीये आणि फंगीसाईड किंवा हे जे औषध आहेत हे पण एकदम कमी खर्चातलेच वापरलेले आहेत आजपर्यंत.
कोणत्या कोणत्या बाबीवरती खर्च कमी झाला? बरोबर.
म्हणजे सिस्टमिक तर कुठलंही फवारलेलं नाही याच्यावर आजपर्यंत.
या भागामध्ये पावसाळा आणि प्रामुख्याने आर्द्रता आणि ऊस शेती मोठ्या प्रमाणात आहे.
आमच्याकडे तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तोच आहे की खूप काळी जमीन, म्हणजे पहिलाच प्रश्न आमचा माने साहेबांना हा होता की आमच्याकडं डाळिंब हे जमूच शकत नाही. ज्यावेळेस मग त्यांनी सगळं समजून सांगितल्यानंतर आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आमच्या मित्र कंपनींनी आम्ही की आपण थोडंसं प्रोजेक्ट राबवू आपण आपल्या स्वतःच्या शेतीवर.
ते राबवल्यानंतर पहिलं साहेबांनी सांगितलं पाण्याचं नियोजन करा. पाण्याचं नियोजन केल्यामुळं पुढचे बरेचसे प्रॉब्लेम्स आमचे कमी होत गेले.
बरोबर आहे.
म्हणजे आज त्यांनी
आमच्या एरियामध्ये राहता तालुका असेल, नगर जिल्हा, हा बहार धरलाच जात नाही आमच्याकडे. इथं डांबऱ्या असेल, तेल्या असेल, अल्टरनेरिया असेल, खूप त्रास द्यायचा. ही पहिली बाग आहे का ही जूनमध्ये पकडली आणि आज तिला 75 दिवस झालेत धरल्या पाणी दिल्यानंतर, पण अतिशय सुंदर, कुठंच काही प्रॉब्लेम नाही आहे.
याचा अर्थ सिंगल खोडचा हा उत्कृष्ट परिणाम असं तुम्हाला वाटतं?
अतिशय उत्तम, एकदम उत्कृष्ट परिणाम.
बरोबर बरोबर. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, या पद्धतीमध्ये जमिनीचं आरोग्य आणि झाडाचं आरोग्य याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण झाडं जाणं ही जी समस्या आहे डाळिंब किंवा डाळिंब बागाच्या उद्ध्वस्त होणं,
याच्यामध्ये सूर्यप्रकाशाचा सगळ्यात परिपूर्ण वापर होतो ह्या पद्धतीमध्ये. पाणी फार माफक आहे, जेवढी गरज आहे तेवढंच. एक 10, आज ह्या प्लॉटला 10-15 दिवसाला एखादा 1.5 तास पाणी देतो आम्ही. पाऊस नाही म्हणून देतोय, पण एक्सेस पाणी बिलकुल नाही आलं.
बरोबर.
आणि त्याचेच रिझल्ट येतात. कदाचित खाली व्हाईट रूट इतके चांगले आहेत आणि झाडाचा जोम पण खूप चांगला आहे. कुठलं मायक्रोन्युट्रिएंट नाही, कुठलं टॉनिक नाही, काहीच नाही, पण झाडांची खूप छान ग्रोथ, साईज पण खूप चांगली होऊ राहिली आणि खूप समाधानी आहे आम्ही.
बरोबर. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जमिनीची नैसर्गिक ताकद आणि त्या डाळिंबाची नैसर्गिक ताकद ही वापरायसाठी आपण पूरक पद्धतीने एक खोड पद्धतीमध्ये आपण 100% प्रयत्न करतोय.
अगदी बरोबर.
आणि हे शेतकरी आणि तंत्रज्ञान, प्रवीण साहेबांचं एक तंत्रज्ञान आणि शेतकरी या दोघांच्या संमतीनं हा सगळा प्रोग्राम पुढे जातोय आणि एक खोड तंत्रज्ञान पुढे निश्चितपणे डाळिंब शेतीला वरदान ठरणार आहे असं तुमचं मत आहे?
नक्की नक्की.
नक्कीच खूप मोठा डाळिंब शेतीमध्ये पुढच्या भविष्यामध्ये खूप मोठा चांगला.
आता मी शेवटी तुम्हाला प्रश्न
खूप मोठं.
किरण
विचारेन की ही बाग कुठं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर फक्त द्या तुम्ही.
ही बाग अहमदनगर जिल्हा, तालुका राहता, लोणी बुद्रुक आणि माझा मोबाईल नंबर आहे 9420800669.
माझं नाव गणेश दिघे, राहणार लोणी खुर्द.
Mobile number.
Mobile number 9423468955.
Shashank भाऊ.
नाही.
हे.